श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे प्रिय आत्मा, हे फक्त तुमच्यासाठी आहे. अभिनंदन. देव म्हणतो, उद्या सकाळी पाच वाजून तीस मिनिटाच्या आधी तुमच्या आयुष्याला मोठे वळण लागेल, कारण खूप उशीर होण्याआधी हा संदेश पूर्ण ऐका. माझ्या मुला, मला माहीत आहे की तू खूप चिंताग्रस्त आणि अस्वस्थ आहेस. मला सर्व काही माहीत आहे. मी आता तुमची प्रत्येक कोंडी पाहू शकतो. माझ्या मुला, तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असताना तुला कशाची भीती वाटते? कशाला भीतीने आयुष्य जगतो आहेस? भीती हा माणसाचा शत्रू आहे, जो त्याला कायम पोकळ बनवतो. अशी व्यक्ती आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही आणि हे त्या व्यक्तीच्या आत वाढलेल्या भीतीमुळेच घडते. घाबरू नका, पुढे जा. यश तुमच्या हाती येईल. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी तुम्ही माझा श्वास आहात असे टाईप करा. हा महिना संपण्यापूर्वी देव तुम्हाला उत्सव साजरा करण्याचे कारण देईल. आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहेत. तुमची आर्थिक वाढ होईल. उपचार सोडले जातील. आवश्यकता असेल तेव्हा चमत्कार घडतील. देवाचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी is great type करा. माझ्या मुला, तुझ्या नशिबाला शिव्या देऊ नकोस. तुझे नशीब खूप उज्ज्वल आहे. तू तुझ्या नशिबाला शिव्या दिल्यास तुला फक्त अडखळतील. जो कोणी या जगात येतो तो त्याचे नशीब घेऊन येतो. तुम्ही तुमचे नशीब कसे बनवायचे हे सर्व तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही स्वतःच तुमच्या नशिबाचे निर्माते आहात. जर तुम्ही ठरवले की तुम्ही आयुष्यात सर्व काही करू शकता तर तुम्ही जगाचे निर्माते व्हाल. कोणतीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. तूच तुझ्या नशिबाचा निर्माता आहेस. तुझ्यावर आणि माझ्यावर विश्वास असायला हवा. तुमचा विश्वास असायला हवा की तुम्ही तुमचे आयुष्य स्वतःच बदलू शकता. तुमचे वाईट नशीब सुदैवात बदलण्याची शक्ती तुमच्या आत आहे. माझ्या मुला, संपत्तीपेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. कारण तुला संपत्तीचे रक्षण करावे लागेल, परंतु ज्ञान तुझे रक्षण करते. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करा. म्हणजेच पैसा ही अशी संपत्ती आहे जी आपण सुरक्षित ठेवली पाहिजे आणि ती चोरीला गेली तर आपण रिकामे होतो. परंतु ज्ञान ही अशी संपत्ती आहे जी आपल्याला सुरक्षित ठेवते आणि कधीही सोडत नाही. कोणीतरी ते चोरू शकते तरीही आपले काही कमी होत नाही. आपल्या जीवनात एक शहाणा माणूस व्हा. कधीही गर्व येऊ देऊ नका. जो माणूस स्वतःमध्ये गर्व आणतो त्याचा नाश निश्चित असतो, कारण हे जग गर्विष्ठ माणसाच्या जीवनापासून नेहमी दूर राहते. माझ्या मुला, तुझा स्वाभिमान ही अशी शक्ती आहे की ती तुझ्या आत असेल तर तू कधीच कुणापुढे झुकणार नाहीस. स्वाभिमानी माणूस जगात नेहमी यशाच्या पायऱ्या चढतो आणि गर्विष्ठ माणूस आपल्या गर्वामुळे जगात मागे राहतो. जर तुम्ही गर्विष्ठ असाल तर गर्व तुम्हाला वाढू देणार नाही. अहंकारी व्यक्ती अभिमानामुळे आपले जीवन नरक बनवते आणि आपल्या जीवनात काहीही साध्य करू शकत नाही. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात नेहमीच अंधार येतो, पण याचा अर्थ असा नाही की तू आता तुझ्या आयुष्यात काहीच करू शकत नाहीस. प्रत्येक गोष्टीची स्वतःची वेळ असते आणि माणूस वेळेनुसार पुढे जातो. या क्षणी तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात आणि तुम्ही कोणत्या गोष्टी करत आहात ज्याचा तुमच्या जीवनावर परिणाम होईल हे जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. जेव्हा जेव्हा एखादा किरण येतो, मग तो सूर्याचा असो किंवा आशेचा, उदयास येतो तेव्हा तो अंधार दूर करतो. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात तुमच्या आशेच्या किरणाची वाट पाहावी लागेल आणि तो आशेचा किरण तुम्हाला स्वतःला आणावा लागेल. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात धीर धरायला शिका, कारण संयमाचे फळ गोड असते. जर तू आयुष्यात प्रत्येक गोष्ट करायला शिकलास तर तू कोणतेही काम अगदी सहज करू शकतोस. तुमच्या मार्गात लोकांनी अडथळे आणले तर नाराज होऊ नका, कारण हीच माणसे तुम्हाला तुमच्या मार्गात अडथळे आणून तुमच्या भविष्याकडे झेप घ्यायला शिकवतील. माझ्या मुला, ज्याने तुला साथ दिली आणि ज्याने तुला सोडले त्याला आधार दे, त्याला मनापासून क्षमा कर आणि त्याला सोडून द्या. कारण एखाद्याला क्षमा केल्याने कोणीही लहान किंवा मोठा होत नाही. असे केल्याने आपण स्वतःला आनंद वाटेल की आपण एखाद्याला क्षमा करून चांगले काम केले आहे. माझ्या मुलांनो, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अपमानाचा बदला लढून जिंकता येत नाही, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन दाखवा. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवून प्रयत्न कराल तेव्हा तुमची वाईट कामे स्वतःच सुधारली जातील आणि तुमचा परमेश्वर तुम्हाला एक मार्ग दाखवेल ज्याद्वारे तुम्हाला फक्त आनंद मिळेल. माझ्या मुला, तुझा हेतू साफ ठेव. जर तुझा हेतू साफ असेल तर नशीबही तुला साथ देईल. माणूस आपल्या कर्माने महान बनतो, दुसऱ्याचा अपमान करून नाही. या जगात कधीही कोणाचे वाईट करून फायदा झालेला नाही. त्यामुळे नेहमी वाईट न करता दुसऱ्याचे चांगले करण्याचा विचार करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.